नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बिर्याणी, चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी हे 1 किलो तांदूळ घेतले आहेत, बासमती तांदूळ आहेत आणि हे मी धुवून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. याच्यामध्ये पाणी घालून आपण अर्धा तासासाठी भिजत ठेवूया. आता हे बाजूला ठेवूया आणि इथे 4 मीडियम साईजचे कांदे लांबट चिरून घेतले आहेत, उभे चिरून घेतले आहेत आणि हे आपण 2 बॅचमध्ये तळून घेणार आहोत. ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. इथे कांदे मी 2 बॅचमध्ये तळून घेतलेले आहेत. आता आपण भात शिजवायला ठेवूया. जे तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये 1 मोठी वेलची, 3 हिरव्या वेलच्या, 3 लवंग टाकलेत, 3 बारीक तुकडे करून दालचिनी घेतले, 5 काळी मिरी घेतले आणि 1 तमालपत्र घेतले. खडे मसाले आपण खूप कमी घालणार आहोत कारण ते आपण भातातून काढणार नाही आहे, ते तसेच ठेवणार आहे. तर पाण्यामध्ये आता हे खडे मसाले घालते आणि याच्यात आपण आता तांदूळ घालूया. तांदळामधलं पाणी काढून टाकलं आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे आणि 1 चमचा मीठ घातलं आहे आणि असं आपण हे शिजवून घेणार आहोत. जेवढे तांदूळ होते त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे आणि याच्यातच शिजवून घेणार आहोत. झाकण न ठेवता हे तांदूळ शिजवून घ्यायचे. आणि आता इथे पातेल्यामध्ये तळलेलं तेल होतं, कांदा तळलेलं जे तेल होतं तेच घेतलं आहे 1 वाटी. त्याच्यामध्ये 1 किलो कांदे बारीक चिरून घालते. इथे आपण 1 किलो चिकनची बिर्याणी करणार आहोत, त्यामुळे 1 किलो कांदे घेतलेत बारीक चिरून. कांदा मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया. इथे 4 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्टही व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
इथे 1 किलो टोमॅटो बारीक चिरून घातले आहेत आणि हेही चांगले शिजवून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, याला पाणी सुटलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे 4 टीस्पून एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतला आहे, 4 टीस्पून मिरची पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून हळद घेतलेली आहे आणि 1 टीस्पूनपेक्षा जास्त काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. आणि हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. मसाले ग्रेव्हीमध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि आता इथे आपण भात बघूया. भातही शिजत आलेला आहे. आणखी थोडा वेळ आपण हा ठेवून शिजवून घ्यायचा आहे. आता इथे भात शिजलेला आहे, थोडंसं पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आणि आता इथे पुन्हा आपण चिकन घालायचं आहे. चिकन मॅरीनेट केलेलं नाही आहे, आपण असंच घालतो आहे. चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. इथे आपण पाणी घातलेलं नाही आहे, हे ग्रेव्हीला पाणी सुटलेलं आहे, हे चांगलं आटवून घ्यायचं आहे. चिकन शिजलेलं आहे, याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालते.
हे सगळं मिक्स करून थोडं पाणी आपण याचं आटवून घेणार आहोत. आता इथे आपली बिर्याणीची ग्रेव्ही तयार आहे आणि भातही तयार आहे. 1 किलोचा भात आणि 1 किलो चिकनची ग्रेव्ही तयार आहे. एक मोठं पातेलं घेतलं आहे, याच्यामध्ये तूप लावून घेते तळाला. इथे आपण ग्रेव्ही घातली तरी चालणार आहे. 3 लेअर भाताचा आणि ग्रेव्हीचे आपण 2 लेअर घालणार आहोत. आणि ही ग्रेव्ही आपल्याला परफेक्ट एवढ्या भातासाठी पुरणार आहे. नेहमी ग्रेव्ही कमी पडते बिर्याणीसाठी, पण इथे ही आपली परफेक्ट होणार आहे. भाताचे 3 भाग करून आपण एक भाग इथे लावून घ्यायचा आहे. याच्यावर तूप घालते. आता याच्यावर पुदिन्याची पानं, बारीक कापलेली कोथिंबीर घालते आणि तळलेला कांदा घालते. आता याच्यावर पुन्हा आपण चिकन घालूया. इथे चिकनचे 2 भाग केलेले आहे आणि एक भाग आपण आता याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यात वरून भात घालायचा आहे.
आता इथे भात घालून झाला की पुन्हा आपण याच्यावर तूप आणि कोथिंबीर वगैरे घालायची आहे, पण इथे मी चुकून विसरले, त्यामुळे इथे आता आपण मी चिकनच घातलेलं आहे. पण या भातावर आपल्याला कोथिंबीर, तूप, पुदिन्याची पानं आणि तळलेला कांदा घालायचा आहे आणि मग वरती चिकन घालायचं आहे. इथे सगळं घालायचं राहून गेलं म्हणून डायरेक्ट चिकन घालते. आणि आता याच्यावर आपण पुन्हा भात घालायचं आहे. इथे राहिलेलं सगळं चिकन घालून घेते. सगळा भात घालून घेते. पुन्हा याच्यावर तूप घालते. पुदिन्याची पानं घालते, कोथिंबीर घालते आणि वरून आपण तळलेला कांदा घालायचा आहे. आणि आता याच्यावर झाकण लावून आपण तव्यावर 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचे. गॅसवर तवा ठेवला आहे गरम करायला आणि याच्यावर मी हे भांडं पातेलं ठेवून बारीक गॅसवर 20 ते 25 मिनटं वाफवून घेणार आहे. आता याला 25 मिनटं झालेलं आहे. आपली बिर्याणी तयार आहे. आपण काढून घेऊया. एकदम परफेक्ट अशी बिर्याणी तयार आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच चांगली होईल आणि पुन्हा पुन्हा कराल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.